अरिहंत क्रेडिट सौहार्द संस्थेच्या कोगनोळी शाखेचा वर्धापन दिन उत्साहात. कोगनोळी सर्वसामान्य जनतेच्या आर्थिक हितासाठी कटिबद्ध असलेल्या अरिहंत क्रेडिट सौहार्द संस्थेच्या कोगनोळी शाखेचा वर्धापन दिन नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील यांनी अरिहंत ही संस्था सर्वसामान्यांसाठी आर्थिक आधार बनली असून डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शक सेवा देण्यावर संस्थेचा भर असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा नेते उत्तम पाटील होते. प्रारंभी महादेव इंगवले यांच्या हस्ते महासरस्वती आणि महालक्ष्मीचे पूजन झाले. शाखेचे व्यवस्थापक रावसाहेब पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. दक्षिण भारत जैन सभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने अभिनंदन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा टोपान पाटील, दिलीप पाटील, बाळासाहेब हदीकर, निलेश खोत, सी के पाटील, योगेश पाटील, उमेश पाटील, महेश पाटील, कृष्णात भोजे, अशोक पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कोगनोळी, सुळगाव, मत्तीवडे, हणबरवाडी, दत्तवाडी, निपाणी या भागांतील ठेवीदार, हितचिंतक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संस्थेला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमार माणगावे यांनी केले.